कोणी यावं, संभाजी महाराजांचे लक्तरे तोडावे. असंख्य वार संभाजी महाराजांच्या अंगावरती झाले होते. का अपराध सहन केले होते त्यांनी तुमच्या माझ्या करता. शेवटच्या क्षणाला एक धारदार वाक्य बोलतात संभाजीराजे, औरंगजेब आम्ही सिंहाचे बछडेत आणि सिंहाचे बछडे जगतात सिंहासारखे आणि सिंहाचे बछडे मरतात सिंहासारखे. जगावं कसं छत्रपती शिवाजी महाराजाकडून शिकावं आणि मरावं कसं धर्मवीर संभाजी महाराजाकडून शिकावं. एक धावता संभाजी महाराजांचा प्रसंग सांगतो, तुमच्या डोळ्यावर समोर संभाजी महाराज आणतो, ऐका की 2-5 मिनिटात. आपल्या सगळ्यांना तुळापूर माहिती आहे साहेब. आपण खूप नशिबान भाग्यवान माणसं आहात. खूप मोठं पुण्य तुमच्या आईवडिलांनी केलं तेव्हा या पुणे जिल्ह्यामध्ये तुम्हाला जन्म मिळाला आहे, लक्षात ठेवा. ही संताची भूमी आहे, वीरांची भूमी आणि शूरांची भूमी आहे, लक्षात ठेवा. तुळापूरला तुम्हाला माहिती आहे सगळा इतिहास ऐका, धर्मचित्तामध्ये साठवा, यावरती बोलतोय मी. राजे महाराजे अनेक झाले, बादशाह सम्राट अनेक झाले, आपण पाहिले, पण शंभू राजांना किती यातना सहन कराव्या लागल्या, किती त्रास सहन कराव्या लागल्या, ऐकताना बसलेले मंडळी तुमच्या अंगावरती आत्ता शहारे येतील. संभाजी महाराजांना साकडण्याने असं बांधलं होतं, मुठी आवळलेल्या होत्या, लालबुंद चेहरा केला होता, नजर होती ताठ, पाठीचा कणा होता ताठ, बाणेदारपणा होता, सौरम औरंगजेब होता. बोलता झाला औरंगजेब, संभाजी चल बोल संभाजी, कहाँ रखा है खजीना, कौन कौन सरदार थे तुम्हारे साथ, चल बोल संभा. अरे कडाडला सह्याद्रीचा छावा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये. आखिरी बार पूछ रहा हूं संभा बोल, गर्दन काट लूंगा, जबान खींच लूंगा, आंखें नोच लूंगा, बोल संभा. अरे कडाडला पुरंदरचा छावा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये. संभाजीराजे बोलते झाले औरंगजेब.
एक संभाजी, एक संभाजी मर सकता है, लेकिन एक संभाजी बेईमान नहीं हो सकता. अरे कडाडला सह्याद्रीचा छावा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये. आखरी बार पूछ रहा हूं, संभा बोल. नजर होती ताट, बाणेदारपणा होता. अरे झुकले नाहीत, अरे वाकले नाहीत का तुमच्या आमच्या करता? ते जर झुकले असते साहेब, ते जर वाकले असते तर आपण कीर्तन सुद्धा करू शकलो नसतो. आप्पा, इथं बसलेली माझी आई आहे, माझी ताई आहे, माझी बहीण आहे, यांच्या कपाळाला कुंकू टिकली सुद्धा दिसली नसती, मंदिरावरती कळस दिसले नसते, अंगणावरती समोर तुळस दिसली नसती. माझ्या राजांचे उपकार आहेत, धर्म चित्तामध्ये साठवला होता. संभाजी राजांना साखरदांडाने बांधलं होतं, समोर औरंगजेब उभा होता, मुठी आवळलेल्या होत्या, लाल बुंदा चेहरा केला होता. आखरी बार पूछ रहा हूं, त्याने काय केलं माहितीये का? त्या हापस्याने लाल बुंद तप्त सळई केले. वजस्तंभाला संभाजी राजांना बांधलेला आहे, लाल बुंद तप्त सळई केलेले आहे. आखरी बार पूछ रहा हूं संभाजी चल बोल. पण महाराज नजर होती ताट, बाणेदारपणा, लाल बुंद तप्त सळई केली, असा दूरवरती निघत होता. चल बोल संभाजी, चल बोल. लालबुंद तप्त सळई संभाजी महाराजांच्या डोळ्याच्या समोर नेले आणि संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये खुपसली, बाहेर काढली. बुबुळ बाहेर आले होते, बुबुळ अशा गोट्या दिसत होत्या साहेब. इथून रक्त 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 पायाच्या नखापर्यंत मांस निघलं होतं. अरे सेंदूर बसलेल्या मारुती सारखे दिसत होते संभाजी महाराज. आखरी बार पूछ रहा संभा बोल. त्याने काय केलं माहितीये का? त्या हापस्याने सांडस असते ना पकड, ती पकड आणली. त्याला आता संभाजी महाराजांची जीभ ओढायची होती. किती त्रास सहन केला हो. प्रसंग डोळ्याच्या समोर ठेवा, अंगावरती शहारे येतात साहेब. प्रसंग ऐकल्यानंतर डोळ्यामध्ये पाणी तर हापसेने ती पकड आणलेली आहे, संभाजी महाराजांच्या तोंडाच्या समोर धरलेली आहे. जबान खींच लूंगा संभाजी बोल. पण नजर होती ताट, बाणेदारपणा होता. अरे झुकले नाही, ताकले वाकले नाहीत का या स्वराज्या करता, या रयते करता?
कडाडला सह्याद्रीचा छावा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये. पण महाराज ती पकड, ती सांडस संभाजी महाराजांच्या तोंडामध्ये घातली आणि संभाजी महाराजांची सपकन दिशेने जीभ ओढून अशी खाली फेकली. फडफडत फडफडत जीभ अशी ओढली हो. आई कल्पना करा, काटा जर टोचला किंवा पिन जर टोचली ना किती त्रास होतो. चलता चलता दगडाची ठेस जरी लागली, गाडीचा ऍक्सिडेंट झाला, थोडं लागलं, किती यातना सहन होत्या हो. बोलतात संभाजीराजे औरंगजेब, आम्ही सिंहाचे बछडेत आणि सिंहाचे बछडे जगतात ती सिंहासारखे आणि सिंहाचे बछडे मरतात सिंहासारखे. बलिदान देऊन टाकलं. देश चित्तामध्ये साठवा, दोन धर्म चित्तामध्ये साठवा आणि तीन देव चित्तामध्ये साठवा. तुकोबाराय म्हणतात ज्याच्या चित्तामध्ये देव साठवलेला आहे त्याची संगती मी देवाकडे मागतोय, हेच माझ्या मनाला आवडतं. अभंगाचं दुसरं चरण.
ऐसे आवडते मना,
क्या बात है.
ऐसे आवडते मना,
ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना,
ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना,
ऐसे आवडते मना, ऐसे आवडते
देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी वासना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी वासना, ऐसे आवडते मना,
ऐसे मना
आवडते
मना, देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी
ऐसे आवडते मना, देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी वासना.
डबल बारी झाली बघा. हा, टाळी वाजवा एकदा जोरदार. हा, खरंच तुम्ही बरं का थोडेच माणसं आहेत हो, बरं का साहेब, हे थोडेच माणसं आहेत गाणारे. शॉर्ट बट स्वीट, थोडं पण गोड आहे, नाही तर डबा भर मसाला चव नाही कशाला, भली गर्दी कोणालाच काय म्हणता येणार ना. Short but. आणि तुम्ही खरं सांगू का, हे धार्मिक कार्यक्रम करताना, अखंड हरिनाम सप्ताह करताना खूप भाग्यवान माणसं आहेत तुम्ही. संस्कृती जपली बाबा, बरं का आप्पा साहेब, ही संस्कृती तुम्ही जपली. कारण आता एवढं फास्ट, एवढं धावतं युग झालं ना, इथं बसलेल्या प्रत्येकाच्या खिशामध्ये एक यंत्र आहे, त्याचं नाव काय आहे? हा, काही दुखत नाही ना तुमचं? काय आजारी बिजारी, काही सलाईन बाटल्या बिटल्या नाही लावून आले, असं मोकळं बोला. काय यंत्र आहे? मोबाईल. आहे. यंत्रयुगात सुद्धा तुम्ही असे कार्यक्रम करता राव. आ बघा ना, मला सुरुवातीला वाटलं आप्पाला मी मंदिरामध्ये गेलो, म्हणलं आप्पा काल मुंबईला माझा रायगडला कीर्तन होता, भला मोठा समाज होता महाराज, 2 एकरचा मंडप होता मोठा साहेब. हा, मी म्हटलो आप्पा इथं मंडपात तर कोणी दिसेना. आप्पा म्हणले थांबा हो तुम्ही. आणि खरंच महाराज वैभव पाहिल्यावर आनंद वाटला, टाळी वाजवा एकदा. हा, नाही तर हे बघा.